कलई केलं का बेसन पीठ लावायचं. हे भांड घाण आहे, आता हे भांड स्वच्छ केलं.
ते पार्ले, मी पार्ल्याला राहतो.
विले पार्लेवरनं फक्त तुम्ही यांच्याकडे कलाईसाठी आले.
हो, खास कलेसाठी मी ठाण्यात आलोय.
हे बघा, हे बोर्ड आहे.
रोजची जेवणाची ती वापरायची, जी वापरणार नसतील त्याला पेपर पूर्ण टाकायचा आणि ती
नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज मी आहे ना ठाणे वेस्टला घंटाळी रोडला आलो होतो मकरचं एक्झिबिशन कव्हर करायला. तर मी इकडे बघितलं ना, मकरच्या एक्झिबिशनच्या बाजूलाच आहे ना एक ताई बसलेल्या आहे आणि त्या ताई आहेत ना तांबे पितळच्या भांड्यावरती आहे ना डबल कोटिंगमध्ये आहे ना कलाई करून देतात. तो पूर्ण डिटेलमध्ये आपण हा व्हिडिओ करणार आहे. त्यांचा मी कॉन्टॅक्ट नंबर पण तुम्हाला देणार आहे. आणि तिकडे आता कस्टमर आहेत ना विले पार्लेवरनं आलेले आहेत कलाई करायला, म्हणजे काहीतरी 15 भांडी घेऊन आलेत. आणि इकडे सुरुवात प्राईज आहे ना फक्त 100 रुपयापासून आहे. तर चला मग आता व्हिडिओला सुरुवात करूया. हे बोर्ड आहे, हे बघा, हे जे आलेत ना हे विले पार्लेवरनं आलेत. आणि चला सुरुवात आपण ताईंशी जातात आपण चर्चा करू. हे बघा, भांड्यांना कलाई मारणं चालू आहे. ताई, हे डबल कलाई करतात का सिंगल? डबल कलाई. काय प्राइस असते?
100 रुपये पासून.
100 रुपयापासून.
दोन भांड्यांची 1000,
कोणते?
1000, एक त्याचं 1000 याच्यात.
1000 रुपये. अच्छा, हे बघा, असं एवढं मोठं भांडं असेल ना ते जे 1000 आणि त्या भांड्याचे 1000.
भांड कसं स्वच्छ असेल तर कमी होतात. यांची कलई यांनी 10-12 वर्ष झाली लावलेली नाही, लावलेली आणि खराब झाली यांची कलई.
नाही नाही, मी दरवर्षी फक्त एकदाच
अच्छा
तशी अशी छोटी भांडी आहेत ना रोजची वापर 100 200 दाखवा त्यांना.
वापरते. ही बघा, ही बघा, ह्याची 1500 घेतली.
अच्छा, म्हणजे 100 रुपयापासून आहे.
100 रुपयापासून
300, 100 रुपये पुढे हो.
नाही नाही, छोटा असतं ते 100 आहे.
छोटं एकदम लहान साईज त्यात नाही ते.
म्हणजे स्टार्टिंग प्राइस आहे 100 रुपये. जेवढं छोटं भांडं असेल.
छोटं भांड असेल ते 100.
मी ही भांडी घेऊन परत पुढल्या वर्षी श्रावणात येणार.
हो आरामशीर.
तुम्हाला यावंच लागणार एक वर्षाला.
अच्छा, म्हणजे तुम्ही फक्त वर्षाला एकदाच करता आणि नंतर कलाई करतच नाही दरवर्षी, पण ते वर्षाला एकदा.
नाही, दरवर्षी करणार. हा, वर्षाला एकदा.
हा, याचं हे म्हणाले की तुम्ही 5 वर्ष असे पुसून पेपरात बांधून ठेवलं तर राहील. हे आम्ही फक्त श्रावणात पूजेला वापरतो फक्त.
हा, तर त्यांना 10 एक वर्ष बघायला मिळेल.
तुम्ही का रोज बसता तिकडे?
हो, रोज.
म्हणजे किती काय टायमिंग काय तुमचा?
आमचा बॅनर आहे इथं समोर.
हे बघा इथं बोर्ड आहे, हे बघा 11:30 ते 5.
बघा किती सुंदर लावली आहे.
बॅनर दाखवून देऊ यांचा. हे बघा, कलाईवाले, आमच्याकडे तांबा पितळेच्या भांड्यांना योग्य दरात कलाई करून मिळेल. वेळ सकाळी 11:30 ते सायंकाळी 5 वाजता. सारिका मस्के हा नंबर.
पण टाकणार असेल, माझा चेहरा टाकू नको. माझा धंदा होऊ दे बिचाऱ्याचा.
मी पण बघितलं ना, असं दिलं बघितलं माईक समजा हे काय मोबाईलला माईक करतो मला ते थोडी दुसरी माहिती द्या ना त्यांना.
काय दुसरी माहिती काय?
खराब भांडं असेल तर सांग त्यांना, काशी सोडून साफ केलं जातो.
काय बोलता ते बोला, काय बोलता ते?
ते माईक माईक घे.
हा, हातात पकडा वाटलं तर आणि बोला.
नाही नाही, लाव तू तिथं लाव, नेहमी लाव तू तिथं लाव.
छोटा वाला वरच्या साईडला. हा हा बोला, काय बोलतात?
आता ही कलई केलेली आहे.
नाही नाही,
हा
मग
भांडं खराब असेल तर पहिलं कोणत्या प्रकारे साफ करते, त्याच्यानंतर घासून मग कलई लावली जाते.
आता हे भांडं घाण आहे ना, त्याला आम्ही पहिले कास्टिक सोड्याने स्वच्छ करून त्यानंतर मग त्याला क्लीन केलं जातं, स्वच्छ केलं जातं, असं स्वच्छ करतो आम्ही.
अच्छा,
मग त्यानंतर स्वच्छ केल्यावर त्यानंतर कलई होते.
ओके,
आता हे मी तुम्हाला कलई करून दाखवते.
दाखवा बरं.
हां, हे नवसागर आहे, हे कतील आहे, ही पूर्ण कलई पहिले जळून जाते.
अच्छा,
ह्या जी पहिले केलेली असते ना ती पूर्ण जळून जाते.
कपडा मारतात.
हाँ, वही से.
हे झालं डबल कलर.
हो, ही डबल कोटिंग झाली.
डबल.
ही झाली कलई.
ही झाली आता.
हो.
छान छान. बंद नसतं ना कधी?
रोज चालू, रविवार सोमवार सगळे वार इथंच.
हे काय टाकतात ते?
हे कास्टिक सोडा आहे, हे कास्टिक सोड्याचं पाणी असते. म्हणजे जे जुनं भांडं असतं ना ते पूर्ण एकदम स्वच्छ निघतं, क्लीन निघतं.
त्याला हे वापरतात.
हा. हा नाही, नुसतं आस्तक मारून द्या. नाही चालतंय, घ्या आस्तक. कलई केलं का बेसन पीठ लावायचं, बेसन पीठ लावलं का अर्धा तास लावून ठेवायचं. त्यानंतर साबणाने घासायची. जी वापरणार असतील भांडी रोजची जेवणाची ती वापरायची, जी वापरणार नसतील त्याला पेपर पूर्ण टाकायचा आणि ती बांधून ठेवून द्यायची. जेव्हा तुम्ही प्रसादासाठी वापर कराल तेव्हा ती भांडी वापरायला घ्यायची आणि परत बांधून ठेवली तरी चालते. बाहेर पितांबरी लावा, फक्त कलई केले ना तिथं पितांबरी लावू नका. हो हो. हे भांडं घाण आहे, आता हे भांडं स्वच्छ केलं, हे स्वच्छ केलं आम्ही. आता हे स्वच्छ केल्यावर मग याला साबणाने घासून घेतो आम्ही. द्या घासून, साबणाने घासली का त्याला मग कलई करून देतो.
म्हणजे 2 ते 4 वेळा प्रोसेस आहे त्याची.
हो.
आता हे धुतल्यानंतर मग याला नवसागरा टाकून येते कलई करणं.
कलई करणं. तुमची पहिली भांडी होती ना ती पूर्ण आम्ही कलई पूर्ण शिसं जाळून घेतलं आणि त्याला आम्ही डबल कोटिंग केली. आता ही पातेली तुम्हाला आहे ना 10-12 वर्ष कलई लावायची गरज नाही लागणार, फक्त ठेवताना पेपर टाकून व्यवस्थित ठेवा.
आता एक काम करा, एक काम करा, नुसतं ठाणा नको, तुमची ब्रँच उघडा तिकडे पार्ल्याला.
तिकडे येऊ?
हा
चालेल, तिकडे येते. पण तिथे असं बसायला
आम्हाला जरुरी आहे आता
असं बसायला जागा पाहिजे ना अशी निवांत.
एवढ्या लांबून यावं लागतं ना.
तुम्ही नेहमी खाली बसता?
हो तिथं असते मी. नाही, हे गणपतीवाले आहेत ना, मक्करवाले आहेत, म्हणून गाड्या सारख्या जातात ना आतमध्ये,
ते पण कोण ओरडत नाही ना, वास येतो.
कोणी ओरडत नाही. असं तिकडं पाहिजे ना, असं निवांत बसून द्यायला, सारखं पाणी द्यायला.
तुम्ही पार्ल्याला बसला ना, मराठी ब्राह्मण आणि सगळे गुजराती आहेत, मस्त काम मिळेल.
हॅलो,
मी पार्ल्यावरून आलो आहे आणि मी फेसबुकवरती यांना बघितलं होतं, त्यांच्यावरती ते त्या मुलांनी, माझ्या मुलांनी त्याचं हे केलं होतं. तेव्हा मी इकडे आलो, ठाण्यामध्ये आलो आणि यांच्याकडे आलो तर छान सुंदर भांडी केलेली आहेत आणि छान करतात ते.
तुम्ही कुठून आला होता?
मी विले पार्ले, मी पार्ल्याला राहतो.
विले पार्लेवरनं फक्त तुम्ही यांच्याकडे कलाई आले?
हो, खास कलाईसाठी मी ठाण्यात आलो आहे.
अरे बापरे.
खास कलाई करण्यासाठी मी ठाण्यात आलो आहे, एवढी यांची प्रचिती आहे.
कमीत कमी किती भांडी आता? 15 काहीतरी तुम्ही कलई केलेत ना?
नाही, 7-8 होती तरी.
7-8 भांडी कलई केलेत ना?
हो. हो.
आता गणपती.
दोन मोठे पातेले.
अच्छा.
मोठा बारकी.
धन्यवाद.
हां.
चला मग मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ मध्ये नव्याने. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. Bye bye.